नमस्कार मंडळी, welcome to my YouTube channel Varni's gharguti swad. तर आज आपण पाहणार आहोत चुलीवरची टाकळ्याच्या पानांची भाजी. ही भाजी विशेषतः आपल्याला पावसाळ्यात कोकणामध्ये पाहायला मिळते. तसेच या भाजीचे महत्त्व म्हणजे ही खूप पौष्टिक आणि औषधी सुद्धा आहे. चला तर मंडळी, आता आपण या रेसिपीला सुरुवात करू. जर तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Thank you. आता मी ही टाकळ्याची पानं स्वच्छ धुवून चिरून वाफेवून घेतली आहेत, त्यातलं पाणी काढलंय. कांदा आणि हळद, ओलं खोबरं, लसूण, हिरवी मिरची आणि उकडलेली चणा डाळ. एका भांड्यामध्ये आपल्याला फोडणीसाठी तेल घालायचं आहे. लसूण, लसूण चांगली परतून घ्यायची आपल्याला. त्यामध्ये आता मी हिरवी मिरची घालते, कांदा आणि हळद. तर हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचंय. कांदा असा मऊ होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. तुम्ही पाहू शकता मऊ झालाय कांदा. तर यामध्ये मी जी उकडलेली चणा डाळ आहे ती घालते. आता भाजी मी त्यात घालते. तर आपल्याला ही चांगली परतून घ्यायची आहे. त्यात मी मीठ ॲड करते. ही चांगली आपल्याला ही शिजवायची आहे भाजी. तरी 7-8 मिनिटं आपल्याला ही भाजी शिजवायची आहे व्यवस्थित. यामध्ये मी ओलं खोबरं घालते. तर खोबरं घालून आपण ही व्यवस्थित परतून घ्यायची भाजी 3-4 मिनिटासाठी.
आपली ही भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसते भाजी, तसेच चवीला पण खूप छान लागते. तुम्ही पण एकदा घरी नक्की ट्राय करा.